Surya धक्का दे ना. थांब थांब, बसू दे आधी. आ. <laughs> हा, एक मिनिट. चल धक्का दे. एक, दोन, तीन, दोन. आ. होय. चल गणपती बाप्पा. तर ओके, टाइम अपडेट द्यायचा तर बरोबर सकाळचे वाजले आता सव्वा चार आणि फायनल आता आपण आपल्या राईडला सुरुवात केली आहे. आता इकडनं आता आपण नॉनस्टॉप जायचा विचार केला आहे मुंबईपर्यंत, जे की असणार आहे पूर्ण three eighty to three ninety kilometre. बघू आता, आता बरोबर स- सव्वा चारला निघायला चालू केलं आम्ही, तर बघू आता कितीपर्यंत पोहोचायला होतं आपल्याला. फ्युएल ब्रेक तर आपल्याला घ्यावा लागणारच आहे, कारण गावी गाडी इतकी चालली आहे. कारण रोजचा आमचा म्हणजे रुटीन बघायला गेलात ना तर रोजचा आमचा रुटीन होता की ह्या लग्नाला जा, या साखरपुड्याला जा, या हळदीला जा, इथे टुर्नामेंट आहे, तिथे टुर्नामेंट आहेत. आणि म्हणजे रोज आम्ही त्या गोष्टीमध्ये आमचा पूर्ण दिवस रात्र रोज जागरण होती. तर झाला शेवटी आणि आता आज शेवटचा दिवस होती, कालची रात्र आमच्या गावातल्या. आता आम्ही चाललोय आपल्या मुंबईला. जसं की तुम्हाला बोललेलो की अकरा तारखेला आपला परतीचा प्रवास असणार आहे. हा ग. तर फायनली आपल्या आता राईडला सुरुवात झाली आहे. अं, म्हणजे आता मी, जिग्नेश आणि सूर्यकांत आता आम्ही तिघं पण निघालो मुंबईच्या दिशेने. म्हणजे दहा दिवस कधी निघून गेले ते समजलंच नाही आम्हाला. म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी, लग्न कार्यक्रम, पूजा यामध्ये सर्व गोष्टी निघून गेल्या. आणि आता जायचं म्हणजे मन मानत नाही. म्हणजे आपण बोलतो की कोकणामध्ये येणं खूप सोपं आहे, पण तिकडनं जाणं हे भरपूर म्हणजे भरपूर कठीण आहे. हे जे खरंच म्हणजे खरंच आहे. <laughs> इच्छा होत नव्हती आमची जायची, पण आता काय आहे, नोकरीच्या पोटी आपण जावं लागतं आपल्याला मुंबईला. आणि असं पण आता म्हणजे वाडीतली पोरं सुद्धा आहेत, ते आता दोन तीन दिवसामध्ये पूर्ण अख्खी वाड आमची खाली होणारच आहे. म्हणजे परत परत आणि परत पुन्हा तेच की प्रत्येक घरामध्ये एक म्हातारा म्हातारी बस. हा हा काय चंद्र वाटतं यार. ओके, तर आपण आहे आता ओनीमध्ये आणि आता पुढे जाऊन आता मुंबई गोवा हायवे जॉईन करू आता. आणि टाइम अपडेट द्यायचा तर सकाळचे बरोबर वाजले पावणे पाच. And now we join a Mumbai Goa highway N H sixty six.
Mumbai go straight. आता इकडनं काय टेन्शन नाही, इकडनं पूर्ण आपला सरळ सरळ जायचं आहे. फक्त थोडं लांजा किंवा हात कंबायला आपल्याला थोडा घाबरायला होतं, कारण तिकडे दोन तीन चार टिट्टी आहेत जे की आपल्याला समजत नाही, त्यामुळे पुढे जाऊन बघूच. आता फर्स्ट आमचा म्हणजे मोटिव्ह असेल की आम्हाला मला फ्युअल अप करायचा आहे. जो पहिला जो पेट्रोल पंप पहिला दिसेल आम्हाला, जो पण पेट्रोल पंप असेल पहिला समोर पहिला येईल तो, तिथे आम्हाला फ्युअल अप करायचं आहे. आणि मेन पहिले आमची हवा चेक करून घ्यायची आहे, कारण गावी एवढे खराब रस्ते आहेत ना की त्या खराब रस्त्याच्या नादामध्ये पूर्ण टायरचं प्रेशर कमी जास्त होतंय, कारण आणि मध्ये मध्ये गरमी सुद्धा भरपूर आहे, तर ओव्हर हीटमुळे ना टायरचा प्रेशर तर मध्येच वाढतोय, मध्ये कमी होतोय. त्यामुळे आम्हाला पहिला टायरचा प्रेशर चेक करावा लागेलच. जास्त टाइम नाही घालवणार, फटाफट जेवढं होईल तेवढं फटाफट रस्ता आता आम्ही म्हणजे हे करून घेऊ, कापून घेऊ, कारण ना एकदा का ऊन पडलं तर तुम्हाला माहित आहे की आमच्या येताना काय हालत झालेली गरमीमुळे. म्हणून या टायमाला आम्ही लास्ट आम्ही सहा वाजता निघालो वाशीवरून. या टायमाला आम्ही बरोबर चार वाजता निघालोय, म्हणजे आमचा जो एस्टिमेटेड टाइम असेल मुंबईला पोहोचायचा तो की दोन वाजेपर्यंत असणार आहे. बघू दोन थांबत थांबत एक फक्त एक एकच हॉल्ट घेणार आहे, जास्त वेळ थांबणार नाही. जेवढा फटाफट आम्हाला घरी मुंबईला पोहोचायला तेवढा पोहोचायचा आम्ही प्रयत्न करू. या दोघांच्या पण ट्रान्सपरंट वायझर आहे आणि माझ्या हेल्मेटची वायझर आहे ती फॉगी ब्लॅक आहे. तर वायझर बंद करतोय ना तर समोर तर इतकं दिसत नाही, बघा काय काय टेन्शन नाही. जी आपली हेडलाईट आहे ती काय क्लास परफॉर्मन्स करते यार नाईटला एन वन सिक्स्टीची. मला ब्लॅक वायझरमध्ये सुद्धा मला समोर तर प्रॉपरली क्लिअर दिसतंय. म्हणजे ना मित्रांनो आमचा प्लॅन होता की नाईट राईड करायचा. म्हणजे आम्ही विचार केला की काल भावाचं लग्न झाल्यानंतर लगेच फटाफट एकदा का वरात आली की लगेच एक दोन तासामध्ये थोडा वेळ बॅग पॅक करून सर्व झालं की लगेच संध्याकाळी आठ वाजेपर्यंत निघायचा. पण नाईट राईड करणं ना एक म्हणजे बोलतो ना रिस्क सारखंच आहे, कारण काही मेकॅनिकल इश्यू झाला बाईकचा किंवा काही प्रॉब्लेम झाला तर रात्री काय अवेलेबल होत नाहीत लगेच गोष्टी सर्व. म्हणून मी नाईट राईड करणं टाळलं आणि बोललो दोन तीन तास झोपूया फक्त आपण रात्री आता. तर झोपे झोपे मध्ये बारा वाजले आणि आता बरोबर बोललो चार वाजता निघूया. आणि त्या ठरलेल्याप्रमाणे म्हणजे पहिल्यांदा झालं आता की ठरलेल्याप्रमाणे आम्ही निघालोय वेळेप्रमाणे. तर म्हणजे हा म्हणजे पोहोचू आम्ही चार चार वाजता आम्ही पोहोचू मुंबईला. अरे बापरे, याला घा भीती वाटली मला बघून. हे सर्व बायका वाईट बुरखा घालून चालू होते. हे बघ मला दाखवते परत. भाई घाबरल ना, घाबरू ना आम्ही.
ओके, तर सकाळ झाली आता आणि गावाकडची पहाड बघा यार, काय वाटतंय. थांब दादा, थांब थांब, जाऊ दे दादा. आणि आता आपण पोहोचलोय बरोबर हात खांब्याला. तरी मला वाटलं की हा म्हणजे उजेड होईपर्यंत ना की हात खांब्याला पोहोचून जाऊ, आणि ते झालं बरोबर. आता हलका हलकं उजेड पडायला चालू झालंय आणि आता आपण सुद्धा हात खांब्याला आलोय. आता इकडनं आहे बरोबर किती आहे, थ्री ट्वेंटी वन किलोमीटर आहे इकडनं. आणि आता आपल्याला मॅप वरती सुद्धा दाखवतोय सात तास, बाप रे, सात तासाचा रूट दाखवतोय अजून बाकी आहे. म्हणजे एस्टिमेटेड टाइम पकडा ना, आता बरोबर सकाळचे पहाटेचे वाजले आहेत, अं, सहा वाजले आहेत, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे एक ते दोन वाजेपर्यंत पोहोचू शकतो आपण जर आपण कंटिन्यू राईड केली तर. पण कंटिन्यू सात तास आपण राईड नाही करू शकत, तर म्हणजे हा तीन वाजेपर्यंत पोहोचू शकतो. हा यार काय व्ह्यू आहे समोरचा. आता ना म्हणजे आता नाही ना बोलत ना तरी म्हणजे आता दोन तीन दिवसामध्ये आमची अख्खी अं, वाडी म्हणजे खाली होणार आहे. म्हणजे आता जो तो आता आपला परत गावच्या दिशे, गाव झालं सर्व, आता जो तो आपल्या परत आपल्या मुंबईच्या दिशेने जाईल आपल्या कामधंद्यासाठी. पण ना यावर म्हणजे आपल्याला एक गोष्ट आपल्याला नक्कीच कळते की म्हणजे मुंबईकडे कितीही पैसा असला पण जेव्हा सणासुदीच्या टायमाला, सुट्टीच्या टायमाला जो को चाकरमानी असो तो गावी येतो. यावर आपल्याला हे कळतं की मुंबई कधीही आपल्याला गावासारखं सुख देऊ शकत नाही, आणि खरंच देऊ शकत सुख. कारण जे आता गावाकडे आम्ही मजा करतो, गावी जे सुख आहे, सर्व वातावरण आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, तिकडची माणसं आहेत, जाम म्हणजे जाम भारी वाटलं मला. लक्षात ठेवेन दहा दिवस तुम्ही कसे गेले ते.
यार समोरचा व्ह्यू का आहे यार, धुकं का पसरलं पुढे. आता पाऊस पडला ना तर आता थोडं सर्व गारगार पण झालं वातावरण. हा सनराईज बघा होते समोर, भारी वाटतं समोर. Back to Ladakh. आणि आता बरोबर वाजले आहेत आठ आणि आता आपण पोहोचू, म्हणजे फक्त काहीतरी दहा किलोमीटर फक्त बाकी आहेत Chiplun ला पोहोचायला. म्हणजे नाही नाही बोलत तरी चार तासामध्ये आपण rajapur ते Chiplun हा डिस्टन्स कव्हर केला, जो की पूर्ण दीडशे किलोमीटरचा आहे, दीडशे वन सेव्हन्टी किलोमीटर पूर्ण काहीतरी तो. आणि आता बघू, आता भूक लागले कारण भरपूर खूप, आणि ऊन सुद्धा पडायला लागलाय, ऊन जाणवत आता हळूहळू भरपूर. सूर्या भाई हा आता हलकी हलकी भूक लागायला लागले, कारण सकाळी काय खाल्लं नव्हतं. आईने फक्त काय खिचडी करून दिली ती आम्ही तिघांनी खाल्ली ना आपण, त्यानंतर काय खाल्लं नाही, पाणी सुद्धा नाही प्यायलो मी. आता बघू Chiplun ला खायचा विचार चालू आहे, भूक लागली कारण मरणाची. आता पोटात काय नसेल ना तर उगाच फालतूमध्ये चक्कर बिक्करचे लक्षण आहे, त्यापेक्षा गप्प खाल्लेलं बरं आहे. हम्म, मला रोड काय आहेत यार. तरी आम्ही नाही ना बोलत तिकडे तिकडे आम्ही थांबलेलो ना सनराईजच्या इथे फोटो काढायला, तिकडे आम्ही कमीत कमी अर्धा तास तरी आम्ही वाया घालवला, तरी सुद्धा आम्ही आता Chiplun ला पोहोचलोय. म्हणजे जेमतेम अडीच, जेमतेम साडेतीन तासामध्ये आम्ही पोहोचलोय. आणि याचं मेन कारण आणि मूळ कारण म्हणजे की हे रोड्स चांगले गेले भरपूर रस्ते, आता मजा येते मला.
नाही ग, काय थकायला झाला आता, कारण ब्रेक पण नाही घेतला एक पण. कंटिन्यू आम्ही आता एक दीडशे दोन एकशे सत्तर किलोमीटर घेतले. थोडं थांबावं लागेल लागेल पण ना आता आपण बघायला गेलो ना, आता मजा येते. म्हणजे पहिला कोकण रोडवरती ना कोकण बाईक राईड करायला म्हणजे एवढा हे नाही वाटायचा, कारण रस्त्याची हालत एवढी खराब होती ना, पूर्ण हालत बेकार होऊन जायची चालता चालत चालवता चालवता. पण आता म्हणजे एक नंबर रस्ता गेलाय, तर काय वाटतच नाही आता. आता आम्ही तेच मगाशी बोलत होतो की आपण आम्ही आधी प्लॅन केला संगमेश्वरला नाश्ता करायचा, नंतर आम्ही प्लॅन केला की आता सावर्ड्याला खाऊया. पण रस- रस्ते एवढे स्मूथ आहेत ना की थांबायचा मनच मानत नाही आमचा. तर आता बघू आता जेव्हा एकदम गांडेशी येईल, भूक लागेल तेव्हा आता खायचा विचार चालेल. आणि आता टाइम अपडेट द्यायचा तर बरोबर वाजले दहा वाजले आहेत. आणि आता आपण आहे कशेडी बोगद्याच्या घाटामध्ये. म्हणजे कशेडी बोगदा सुरुवात व्हायच्या आधी जो आपल्याला घाट लागतो ना तिकडे आपण. आणि आई गं.
तरी नाही ना बोलत तरी पाच तासामध्ये, पाच नाही सहा तासामध्ये आपण ऑलमोस्ट आता महाडला आलोय. लवकर फट म्हणजे फटाफट डिस्टन्स कव्हर केला. मी जास्त ब्लॉग सुद्धा करत करत नव्हतो आणि जास्त मी काय कम्युनिकेट कम्युनिकेट सुद्धा करत नव्हतो, कारण आपल्याला घरी लवकर जायचं आहे. आणि हे मेन कारण आहे. दुसरं कारण म्हणजे झोप पूर्ण आले, सारखी डोळ्यावरती ना सतत झोप येते. म्हणजे बघा तुमच्या सोबत सुद्धा असं बऱ्याच वेळा झालं असेल, जेव्हा आपण राईड करतो तेव्हा आपल्याला अचानक समजतं की आपण राईड करतोय, म्हणजे आपल्याला भानच नसतं किंवा आपल्याला लक्षात असतं की आपण राईड करतोय, आपण आपल्या वेगळ्या धुंदीमध्ये असतो. म्हणजे समजा मी आता बाईक चालवतोय तर बाईक चालवता चालवता ना मला लक्षात राहणार मी समोरच्या वेगळ्या दुनियेमध्ये जाऊन जाऊन बसणार आणि मला लक्षात राहणार की मी बाईक चालवतोय, आणि अचानक आपल्याला क्लिक होते की हा अरे मी बाईक चालवतोय. असं बऱ्याच वेळा होतं की आपण एक बोलतात ना लक्ष वेधून जातं पूर्ण आणि आपण वेगळ्याच आपल्या विचारामध्ये असतो ते. आणि ते याचा एकमेव कारण आहे ती म्हणजे झोप. झोप पूर्ण असेल ना तर असे होत असते. आणि माझ्यासोबत सुद्धा आता तेच चालू आहे. मला इतकी झोप आली आहे ना आता मगापासून, जीवाच्या कारावर मी बाईक चालवतो, जीवाच्या कारावर. नशीब इकडे चांगले वळणं वळणं सुद्धा आहेत आणि भरपूर असे म्हणजे सिनेमॅटिक व्ह्यू आहे म्हणून त्यामुळे ते बघण्याच्या नादामध्ये माझी झोप तरी उडते. नाहीतर कुठला स्ट्रेट रोड असेल ना मुंबई पुणे एक्सप्रेस सारखा, तर भाई माझी तर वाटत लागली असती. हा थकायला आलाय बॉडी, बॉडी पूर्ण थकली आहे. झोप पूर्ण नसेल ना तर नाही सजेस्ट करणार की तुम्ही बाईक राईड करा, उगाच त्रास होतोय भरपूर. आता माझा असं आहे की झालंय की कधी घरी जातोय आणि कधी आम्हाला जाऊन झोपतोय. तरी नाही ना बोलत तर आम्ही अजून आम्हाला पाच तास लागणारच आहेत. हाय ग. तर ओके, वाजले पावणे अकरा आणि आता आपण आहे Mangaon मध्ये, Mangaon सिटीमध्ये आहे आपण. ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिकवरून तर तुम्हाला समजत असेल की आता आपण Mangaon मध्ये आलेलो आहे. हां हा यार काय इथे गरमी एवढी वाढली आणि इथे मार्केटमध्ये नुसते ट्रॅफिकच झाले. पुढे जाऊन थांबतोय, दोघं जण दिसत नाही मगापासून. काय जाम करून ठेवलं कोण आहे यार, जाम करून ठेवलं पूर्ण इकडे. अरे बाबा सोड ए बाबा, अंडी शिजली आतमध्ये.
हो दादा, मध्ये जाऊ दे, आम्ही पण अडकलोय. काय टाइम? हो दादा थांबा ना जरा, थांबा ना. अरे चल चल बाबा चल. इकडे तुम्ही कधी पण या, रात्री एकदा आलात ना, एक रात्री टायमाला आलात ना मध्यरात्री, तर तुम्हाला ट्रॅफिक नाही भेटणार. बाकी तुम्ही कधी आलात ना ट्रॅफिक भेटणार म्हणजे भेटणारच. अरे बाबा ॲम्ब्युलन्स जाऊ दे. हो बाबा, हो बाबा काय करताय? हाय शपथ, ट्रॅफिक बघ कुठपर्यंत गेले. जायचं सोडा, आता आपण मुंबईला जातो तो, तो तर सोडा, पण गावी यायचा साईडला ट्रॅफिक बघ किती आहे. ट्रॅफिक संपल्यावर थांबतो, नाही तर ज्या आयला तिथे अडकलो तर अडकलो विनाकारण. इकडेच गेले वीस मिनिटं विनाकारण. तर आता आपण आहोत कुठे पेनला, पेनच्या आसपास आलो. तिकडनं घर दाखवते ऑलमोस्ट काहीतरी सेवन्टी वन किलोमीटर. आणि हे सर्व रायडर बघा दमलेत. चल हे गेले आहे शपथ, टाकून गेले, थांबले पण नाही. चलो भाई चलो चलो चलो. सत्तर किलोमीटर जायचं अजून. जसं जसं घर जवळ चाललंय ना तसं तसं एवढं उदास होत चाललंय. आणि याचं कारण म्हणजे उद्यापासून परत ती सडकी जिंदगी चालू होणार आहे. पाच दिवस काम करा, दोन दिवस आराम करा, पाच दिवस काम करा, दोन दिवस तिकडे मारवा तिकडे मारवा, याचाच आयुष्य जाणार आहे. आणि हे दहा दिवस का होते यार, नुसतं काय उठ सीट का टेन्शन ना कसलेलं काय ना, मस्त पैकी फिरा इकडे तिकडे, गाडी काढा फिरा, इथे जावा तिकडे, या पाहुण्याकडे जावा त्या पाहुण्याकडे जावा, भारी एकदम. आता हे काय परत चला काय आता आणि मला वाटलं होतं की आपण इतक्या लवकर होऊ, कारण सकाळी पाच वाजता निघाला, सकाळी पाच वाजता चाललेला प्रवास आहे. आम्ही बरोबर साडेचार वाजता निघालेलो आमच्या घराच्या इकडनं. आणि त्यामध्ये आम्ही दोन हॉल्ट घेतले. एक हॉल्ट घेतलेला आम्ही काहीतरी आसपास कशेडीच्या आधी घेतलेला, जे की फोटो काढण्यासाठी घेतलेला अर्धा तास आधी, फक्त अर्धा तास ब्रेक घेतला. सेकंड ब्रेक घेतलेला आम्ही Chiplun मध्ये, जो की ब्रेक होता तो पण होता ऑलमोस्ट फोर्टी फाय मिनिटचा. जर हे तुम्ही टाइम सोडाल दोन्ही, म्हणजे दीड तास तुम्ही सोडाल, तर आपण हा जो डिस्टन्स कव्हर केलाय rajapur पासून ते पनवेलपर्यंत, जो फक्त सहा तासात आपण कव्हर केलाय. आणि आता जास्तीत जास्त फक्त आपल्याला लागणार आहे दोन तास लागणार आहेत घरी यायला. म्हणजे आपण आठ तासामध्ये टोटली फोर हंड्रेड किलोमीटर पूर्ण क्रॉस केलाय. हा भारी वाटतंय, कारण नॉनस्टॉप नॉनस्टॉप आम्ही काय फालतू ब्रेक घेतले, जसं आम्ही जाताना ब्रेक घेतलेले, म्हणजे पाच पाच मिनिटात इथे फोटो काढ तिथे फोटो काढ, कारण जाताना जी एक्साइटमेंट असते गावी जायची ती वेगळी असते. आणि आता आपण काय नॉन सरसकट आपण लॉंग स्टे आम्हाला खेळत होता आणि आम्ही त्या हिशोबामध्ये तर आम्ही ते केलं पण. तर मित्रांनो आता बरोबर वाजले आहेत एक वाजले आणि आता आपण पोहोचलोय पनवेलला. मी आता काढलेच गेलो सारखं, कारण गरमी पण एवढी भरपूर वाढली आहे ना, तर आतमध्ये हात पूर्ण असे हे झालेले, घाम बी आलेला. तर फालतूमध्ये बोललो हवं आता ग्लव्स काढतो असं, पण मी आता आलोय आपण पनवेलला. आता इकडनं एक तास आहे फक्त. पूर्ण वेगळं वाटतं रे असं, म्हणजे आता ग्लव्स घालून चालल्यानंतर आपण आपण विदाउट ग्लव्स चालवतो ना, प्रॉपर टोटली वेगळी ग्रीप वाटते हँडलबारची. तर ओके, टाइम अपडेट द्यायचा तर आता बरोबर वाजले आहेत दीड वाजले आहेत आणि आता आपण पोहोचलोय वाशीला, आणि तुम्ही बघू शकता. तर आजचा व्लॉग इथे संपत आला, आपली ही पूर्ण जर्नी आज इथेच संपते. तर थोडंफार आता आपण जाऊया वाशी बीचवर, दाखवतो तुम्हाला आणि मग बंद करतो व्हिडिओ. चलो असं बोलतो, तुम्ही कधी नोटीस केलं का ही गोष्ट? म्हणजे जसं जसं आपण घरी पोहोचत जातो ना, म्हणजे आपल्या जवळ आपलं घर जसं जसं जवळ जातं ना, तसा तसा आपला जो ढुंगण आहे, म्हणजे आपला तो बसायची जागा आहे, ते अजून दुखायला लागते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता आपण अर्ध्या तासात आपण घरी पोहोचणार आहे, आणि त्या टायमाला नेमका जो दुखायला लागतो ना, भाई काय दुखायला लागतो यार. म्हणून जस्ट ब्रेक घेतला एक हलका, कारण मला बसवतच नव्हतं भरपूर वेळ. तर भेटू अशा आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला या सर्व व्हिडिओ आवडले असतील, सर्व आपल्या ट्रॅव्हल व्हिडिओ आणि जेवढा लग्नाचा कोकणाचा व्हिडिओ असेल, सर्व तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. So bye bye.